केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध होताना पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन वाहन कायद्यानुसार यापुढे अपघातास जबाबदार ट्रक चालकास 10 वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. यामुळे वाहन चालकाकडून संप पुकारण्यात आलेला आहे. मात्र या संपाचा फटका शेतकरी, व्यापारी यांना मोठ्या प्रमाणात बसत असल्याचा दिसून येत आहे. या संदर्भात व्यापाऱ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
केंद्र सरकारकडून नवीन मोटर कायदा आलेला आहे. त्या संदर्भात जर बघितलं तर संपूर्ण वाहन चालक आहे ते आता संप पुकारला आहे. केंद्र सरकारने केलेल्या नवीन कायद्यामध्ये आता ड्रायव्हरला 7 लाख रुपये दंड जे आहे ते अपघातामध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळे जर बघितलं तर आता ड्रायव्हर वाहन चालक जे आहे ते आता संतापले आहे. अनेक ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला आहे आणि याचा फटका जो आहे वाहन चालकांचा तो आता जनसामान्यासह आता व्यापारी वर्गासह शेतकऱ्या वर्गाला देखील बसताना पाहायला मिळत आहे. मी सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून मराठवाड्यातली ओळख असणाऱ्या पाचोडच्या मोसंबी बाजारपेठेमध्ये आहे. या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात माल पडून आहे आणि वाहन चालकांचा संप आता कुठेतरी शेतकरीसह व्यापाऱ्यांच्या मुळावर उठला असल्याच्या पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरीसह व्यापारी देखील आहे. काय सांगाल, कसं तुम्हाला या संपाचा फटका बसत आहे?
आम्हाला या संपाचा खूप सारा फटका बसत आहे. आमच्याकडे येणारा मोसंबी माल हा कच्चा माल आहे, याची आम्हाला तात्काळ पोहोच करावा लागतो, पण याला वाहतूक अभावी आम्हाला याला पोहोच करता येत नाही. ड्रायव्हर लोकांनी जो संप केला याच्यामुळे आमचं खूप सारं नुकसान होत आहे. शासनाने हा निर्णय खूप चुकीचा घेतलेला आहे. याचे लवकरात लवकर शासनाने दखल घेऊन हा कायदा रद्द करावा व आमची वाहतूक सुरळीत करावी.
अजून काही काही जण आहेत. काय सांगाल, काय तुम्हाला याचा तोटा सहन करावा लागत आहे?
आम्हाला 2 दिवसापासून गाडी भेटत नाही आणि माल तुटून पडलेला आहे बगीच्यामध्ये, तर त्याकरता आम्हाला गाडी शासनानं काहीतरी योग्य योग्य वेळी याचा निर्णय घ्यावा आणि वाहतूक सुरळीत करून मिळावी, हे आमचं म्हणणं आहे.
नक्कीच जर बघितलं तर वाहन चालकाचा संप जो आहे तो आता शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांना देखील आता तोटादायक ठरत असल्याचे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे.